प्रेवाडी कटगुण गट क्रमांक 9 ची गाडी. तास क्रमांक 5 PSI Sultan group Nidal गट क्रमांक 63 ची गाडी. सेमी 6 तास क्रमांक 6 ओम प्रकाश मोहिते अर्जुन शिंदे लेंगरे गट क्रमांक 66 मधली सामन्याची गाडी.
हातोडवाले कोण? हातोडवाले, हातोडवाले कुठं आहेत? इकडे इकडे.
सेमी 6 तास क्रमांक 7 आय गावदेव प्रसन्न कुमारी श्रुती सुनील शेठ भोईर गोलवली मुंबई गट क्रमांक 7 ची गाडी. सेमी 7 6 तास क्रमांक 7 8 सेमी
शाळगाव आणि 8 चरेगाव गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य मैदानातील सेमी फायनल 2 सुटला. लढत चालली 2 मध्ये. सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम सुरू आहे. कोण होणार फायनलला पात्र? फायनल कडे वाटचाल सुरू आहे. कोण कुणाला कमी नाही. दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा. तात्या एवढा निकाल देऊ द्या. सांगा निकाल सांगा. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी भैरनाथ
नेरचे विजू खोळे यांचे
पलवान देवा पवार नागठाणे गट क्रमांक 6 ची गाडी. सेमी 8 तास क्रमांक 6 बाबूशेठ माने घरणिके आदिरा सागर मधने लेंगरे पलवान सुनील पाटील फोंडशिरस गट क्रमांक 55 ची गाडी. सेमी 8 तास क्रमांक 7 संत बाळूमामा प्रसन्न राक्षस प्रेमी काळेवाडी गट क्रमांक 70 ची सामन्याची गाडी. सेमी 8 तास क्रमांक 8 सई ब्रह्मा पलवान कुमठे गट क्रमांक 12 ची गाडी. आणि सेमी 8 तास क्रमांक 9 सेमी 9 तास क्रमांक 4 टिट्टूर.
4 सुटला. लढत चालू आहे 4 मध्ये.
सेमी 9 तास क्रमांक 5 चेंडू फॅन 6 सागर साळू गट क्रमांक 35.
कोण कुणाला कमी नाही.
आणि सेमी तास क्रमांक 7 एकदा ऐका आई काळूबाई प्रसन्न मोरदरी देवरा 6 सागर साळुंके देगाव. 7 ला अरमान रियाज मुजावर विंग आणि 8 ला चेतन. 9 शेवटचा सेमी.
सेमी फायनल 4 चा निकाल आहे.
कोरेगावचे वडार समाज सेवक
4 मध्ये लढत झाली.
या ठिकाणी स्वागत.
गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य मैदानातील सेमी फायनल 5 सुटला. लढत चालली 5 मध्ये. सुंदर गाड्या धावतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालाय. जिगरबाज बैल त्यावर मस्ताना मर्दानी जोके. कोण कुणाला कमी नाही, त्यांनी तटीची लढत आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर लढत झाली सेमीफायनल 5 मध्ये.
इथं तर
सेमीफायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी मायका प्रसन्न चिरंजीव प्रियांशू शुभम ललाडे सुळेवाडी कडगुण अ.
आमचे मित्र आणि तसेच 8 नंबरचे
त्यावर बसणाऱ्या मुस्लिम ड्रायव्हरांचं हार्दिक अभिनंदन. गाड्या सुटल्या. सेमीफायनल 7 सुटला. लढत चालली 7 मध्ये.
ए नाम्या पळपळ तुझी खाली असं असं गेलं खाली थांब रे.
कोण होणार फायनल साठी पात्र?
ए
4 गाड्या धावतायत, 4 गाड्यांच्या मध्ये लढत आहे.
ए बैलाला मदत कर लवकर.
कोणाला कमी नाही.
ए तुझ्या आई खाली महाराज.
अतिशय सुंदर.
अरे तिकडे जा ना माधर चोट खाली. ए जरा जरा मदत करा रे. खालची खालची उठतोय. पळा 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 लवकर जा तुझ्या माणसं 11 साईडचे. ए सोन्या माणसं सगळी काढ.
तासात लागले, तासात लागले.
ए, सर.
पंच निकाल द्या. कॅमेराचा आधार घेतला जातोय. सेमी मैदानाचा सेमी फायनल 8 सुटला. लढत चालली 8 मध्ये. सुंदर गाड्या धावतात 8 मध्ये. 8 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. जिगरबाज मैदान त्यावर बसणारा मर्दानी जॉकी. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत लढत अतिशय सुंदर काटा किर लढत झाली 8 मध्ये.
या ठिकाणी जलसागर ढाबा आणि अमोल सावंत यांची नवीन खरेदी लक्ष्मण यासाठी डॉक्टर बल्लाळ यांच्याकडून 1000 रुपयाचा इनाम आहे.
पंच निकाल उद्या. सेमीफायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी गणावादळ ग्रुप नेवरी तडसा ही गाडी विजाली विजिता बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या नितीन डावराव आरडकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनल साठी पाऊस सुटला. लढत झाली 9 मध्ये.
सुंदर अशा गाड्या पाहतायत. श्री सोशल फाउंडेशन आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील शेवटचा सेमी क्रमांक 9 पळतोय. 9 मध्ये 8 गाड्या आणि 8 गाड्यांचा हा रण संग्राम आहे. सुंदर अशी लढत चालू आहे. लढत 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 शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. सेमीफायनल 9चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 9 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी चेंडू फॅन्स क्लब विटा कलेढोण या गाडीचा प्रथम क्रमांकाला गाडी मालका.